नाही नाही, मला कार्ड नाही. तुम्ही आत्ता आलाय ना, तुम्ही सर्वे करताय म्हणताय ना गव्हर्नमेंटचा, तोंड कशाला लपवताय मग?
हा. तुम्हाला कार्ड देतो की आम्ही?
आपण तोंड कशाला लपवताय तुम्ही?
कार्ड देतो.
हां, तुम्ही गव्हर्नमेंटचं म्हणताय ना, मग
अहो आहे, तुम्हाला देतो कार्ड, देतो आम्ही.
नाही नाही, जनमत आता बाबानो काय आहे बरं का,
तुम्ही सांगा ना कुठून आला, कशाला आला? तुम्ही आहे
जनमत म्हणजे
काय आहे बाबानो,
ना, जनमत आहे ना, कळतंय सगळं मला ती.
हा, जनमत म्हणजे आपल्या जनतेच्या मताविषयी.
ओके, म्हणजे आपलं बाबा तुमचं काय मत आहे की
तुम्ही काय म्हणताय आधीच?
ठीक आहे, जनमत म्हणजे आपल्या जनतेच्या मताविषयी आम्ही
तुम्ही काय म्हणताय गव्हर्नमेंटकडून आलोय आम्ही.
काय काय? हो, नाही नाही, ते ॲपमध्ये आहे का नाही, त्या ॲपमध्ये आपलं सगळं
गव्हर्नमेंट.
तुम्ही गव्हर्नमेंट आला हे अजून पण म्हणताय खरंच.
सर्वे होय की
तुम्हाला आम्ही
गव्हर्नमेंट पाठवतं का तुम्हाला हे सांगा. कुठल्या गव्हर्नमेंटनी कुणी तुम्हाला कुणी पाठवले नेमकं?
कोण?
मुख्यमंत्र्यांनी पाठवले, उपमुख्यमंत्री पाठवले, कुणाला पाठवले?
अहो अरे
गव्हर्नमेंट म्हणजे कोण?
तुम्ही व्हिडिओ करू नका देऊ. व्हिडिओ कुठे व्हायरल होतो व्हॉट्सअपला व्हिडिओ.
तुमचं नाव सांगा ना, नाव सांगा ना,
तुम्हाला पर्सनल माहिती देतो की आम्ही पर्सनल माहिती देतो, पर्सनल माहिती देतो आम्ही, पर्सनल माहिती देतो आम्ही तुम्हाला.
बोला की, नाव सांगा की. तुम्ही नाव सांगा की, तुम्हाला कशाची भीती वाटते? अहो तुम्ही नाव सांगा की.
अहो ते कॅमेरा कशाला हे करतात
का
कॅमेरा कशाला करताय आपण?
ते? राहू नसलं सांगायचं राहू द्या,
मग तुम्ही काय उगाच लोकांचा वेळ
नसलं सांगायचं नका सांगू.
जातो आम्ही काय.
कशाला घेता बिनकामाच तुम्ही?
बरं जाऊ दे, बंद करा ते, जाऊ
बरं ठीक आहे, ठीक आहे, चल, ओके
हां,
दे, जाऊ दे, बंद करा.
ओके ओके,
तुम्हाला नाव पण सांगायला जर तुम्हाला हे होत
अहो
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.
असेल तर
जाऊ दे, बंद करा आपलं, जाऊ दे.
तुम्हाला पर्सनल माहिती देतो आम्ही, तुम्ही व्हिडिओ नका करू.
हां
पर्सनल माहिती नाही, मला समोर बोला ना तुम्ही.
ठीक आहे, तुम्हाला नसली माहिती द्यायची नका देऊ.
जाऊ दे, राहू दे, राहू दे, जाऊ दे, बंद करा ते.
आम्हाला काय आमचा काय.